Hi, hello, welcome to my channel. मी आज तुम्हाला इन्स्टंट dhokla recipe दाखवते. अगदी लहान मुलांसाठी झटपट तुम्ही बनवू शकता घरच्या घरी. तर बघा, आता मऊ व जाळीदार झटपट dhokla कसा बनवायचा. तर 1.5 वाटी पिठासाठी, बेसन पिठासाठी मी आलं, लसूण, मिरची हे दाखवलेलं आहे तुम्हाला, त्याची पेस्ट करून घ्यायची. 1.5 वाटी पिठासाठी 1 वाटी पाणी टाकायचं. त्यामध्ये 4 चमचे किंवा 2 चमचे कमीत कमी तुमच्या आवडीनुसार पोहे खायचे, मी दाखवलं आहे तुम्हाला व्हिडिओत, त्यानुसार तुम्ही कुठल्याही चमच्याने 4 चमचे साखर टाकायची. आता मी 2च टाकली आहे, पण 2पेक्षा 4ही टाकली तर अजून टेस्टी बनतो. गोड तुम्हाला पाहिजे असेल जास्त तर तुम्ही 4 चमचे टाका. आता 4 चमचे साखर टाकायची, त्याच चमच्याने 2 पळी 2 चमचे तेल टाकायचं, पाव चमचा मीठ टाकायचं, चिमूटभर हळद टाकायची, सायट्रिक ॲसिडसुद्धा मी दाखवलेलं आहे किती टाकायचं, पाव चमचा टाकायचं किंवा त्यापेक्षा डबलही टाकलं तर चालेल, कारण माझ्याकडे संपलेलं होतं पण मला व्हिडिओ बनवायचा होता म्हणून मी ते जेवढं होतं तेवढं मी टाकलं आहे, पण त्याच्या डबलसुद्धा तुम्ही टाकू शकता, म्हणजे अजून सॉफ्ट बनेल तो. हे सर्व मिश्रण प्रथम पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि त्यातली साखर, मीठ सर्व पदार्थ आपले विरघळले पाहिजे आणि मिक्स झाले पाहिजे. आणि शक्य असल्यास बेसन पीठ प्रथम चाळणीने गाळून घ्यायचं. आता माझी सकाळी नाश्त्याची धावपळ असल्यामुळे मी ते पीठ चाळलेलं नाही आहे, पण तरीसुद्धा तुम्ही बनवू शकता, त्याचाही चांगलाच बनतो. पण जर ते पीठ चाळून घेतलं तर तो अजून जाळीदार छान बनतो. आता बघा, मी सायट्रिक ॲसिड टाकलेलं आहे, याच्या डबलही तुम्ही टाकू शकता, पण माझ्याकडे एवढंच उपलब्ध असल्यामुळे मी तेवढंच टाकलेलं आहे. आणि त्यानंतर हे सर्व मिक्स करायचं आणि त्यामध्ये 1.5 वाटी बेसन पीठ टाकून चांगले फेटायचे, म्हणजे सर्व पाणी त्या पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे. आणि साईडला मी ढोकळ्यासाठी एका कढईमध्ये गरम पाणी आणि कुकरचा खण ठेवला आहे, त्याला तेलाचा हात लावलेला आहे आणि ते साईडला इकडे मिक्स करेल तोपर्यंत तिकडे गरम पाणी तयार होईल. आता 1.5 वाटी पीठ टाकल्यानंतर ते मिक्स करायचं जवळजवळ 5 मिनटं आणि 5 मिनिटांनी मिक्स सर्व झालं की त्यामध्ये मी सोडा टाकलेला तुम्हाला दाखवलेलाच आहे.
अर्धा चमचा सोडा टाकायचा. अर्धा चमचा सोडा टाकून ते 5 मिनटं चांगले फेटून घ्यायचं. ते सॉफ्ट आणि आंबट आणि सोडा याची क्रिया ती हे पहा मी दिसतंय तुम्हाला सोडा टाकलेला. ते सर्व सोडा फेटल्यानंतर ते मिश्रण फुलतं आणि चांगलं 5 मिनटं फेटल्यानंतर मग ते लगेच पटकन आपलं तिकडच्या गरम पाण्यात जे भांडं ठेवलं आहे आपण त्यामध्ये ते टाकायचं आणि 15 मिनटं चांगल्या प्रकारे स्टीम करायचं. त्यावरती गरम पाणी टाकायचं सोड्यावरती चिमूटभर. आता बघा मी मिश्रण चांगलं फेटलेलं आहे, दिसतंच आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर ते आता छान प्रकारे स्पॉन्जी बनलेलं आहे आणि ते लगेच आपण त्या पातेल्यामध्ये टाकायचं आहे आणि 15 मिनटं चांगल्या स्टीम होऊ द्यायचं. 15 मिनटं स्टीम झालं की तुमचा झटपट नाश्त्यासाठीचा dhokla तयार होतोय. तो तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसतोच आहे. हा असा कुणीही पटकन पाहुणे येणार असले तर तेव्हा तुम्ही अगदी 15 मिनिटामध्ये सर्व बनवून ठेवू शकता. विकतचं आणायची सुद्धा गरज नाही. आता ते पूर्ण 15 मिनटं हे केल्यानंतर साईडला फोडणी द्यायची. dhokla गार होईल तोपर्यंत आपली जिरे, मोहरी, ज्याला मोहरी आवडत असेल त्याने मोहरी, पचनासाठी बेसन पीठ असल्यामुळे थोडंसं किंचित जिरं टाकलं तरी चालतं, हिरवी मिरची, मीठ, साखर. आता फोडणी वेगवेगळ्या पद्धती तुम्ही वापरू शकता. कोणी लाल मिरची वापरेल, कोणी हिरवी मिरची वापरेल, कोथिंबीर, कढीपत्ता, साखरेचं पाणी आवडत असल्यास नाही टाकलं तरी चालतं. ज्याची ज्याची आवड आहे त्यानुसार आपली फोडणी बनवायची. आणि dhokla गार झाला की तो ताटलीमध्ये काढल्यानंतर त्यावरती ती पसरवायची. आता मी साईडला फोडणी देते बघा. आता साखरेचं पाणी पण टाकलेलं आहे मी. साखरेचं पाणी टाकलं की जरा तो कोरडा बनत नाही खाताना आपल्याला. त्यात थोडंसं मीठ पण टाकायचं. पाणी चांगलं उकळून घ्यायचं आणि आता हे फोडणीवरती टाकायचं. असा हा तयार झालेला माझा झटपट dhokla. तुम्हाला ही रेसिपी आवडली का नक्की सांगा.